AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
काँग्रेस लोकसभेतील सांगली पॅटर्न विधानसभेवेळी जुन्नरमध्ये राबवणार. लोकसभेतील सांगली पॅटर्न विधानसभेवेळी जुन्नरमध्ये राबवू असे सुतोवाच विशाल पाटलांना खासदार बनविणारे पायलट विश्वजित कदम यांनी दिले. सांगलीत उद्धव ठाकरेनंतर कदम आता थेट शरद पवारांनाही राष्ट्रवादीच्या बालेकिल्ल्यात शह देणार का, अशी चर्चा राज्यभर रंगू लागली. महाविकास आघाडीत जुन्नर विधानसभा ही शरद पवारांच्या राष्ट्रवादीला सुटणार हे उघड आहे. मात्र त्याच जुन्नरमधून काँग्रेसचे नेते सत्यशील शेरकर तीव्रतेने इच्छुक आहेत. त्यांच्यासाठीच विश्वजित कदमांनी शड्डू ठोकलेत. शेरकरांसाठी सांगली अथवा नवा पॅटर्न राबविण्याची तयारी कदमांनी दर्शवली आहे. पुण्यात 2 दिवसापूर्वी पार पडलेल्या काँग्रेसच्या बैठकीत कदमांनी शेरकरांना तसा शब्द दिला. त्यामुळं उद्धव ठाकरेप्रमाणेच शरद पवारांविरोधातही काँग्रेस इथंही बंडखोरी करणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. AKSHARAJ MEDIAसाठी साईदीप ढोबळे, जुन्नर, पुणे.
खरं तर विश्वजितदादा कदम आणि कदम परिवाराचे, शेरकर परिवाराचे अनेक वर्षाचे स्नेहसंबंध त्या ठिकाणी राहिलेले. एक परिवारातला घटक म्हणून विश्वजितदादा कदम यांनी सत्यशील तू आमदार झाला पाहिजे आणि त्यासाठी कुठलाही पॅटर्न तुझ्यासाठी त्या ठिकाणी राबवायला लागलं तरी चालेल, पण तू आमदार झाला पाहिजे आणि विशेषतः सांगली पॅटर्न त्या ठिकाणी राबवू आपण असं त्या ठिकाणी वक्तव्य केलं. परंतु प्रामुख्याने मला या ठिकाणी नमूद करायचंय तर त्यांनी महाविकास आघाडीत जो निर्णय घेईल त्या निर्णयाची आपल्याला ठामपणाने तो निर्णय मान्य करून आपल्याला पुढे जावं लागेल अशी प्रतिक्रिया हे सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी दिली. आणि महाविकास आघाडीचे मंडळी, नेते मंडळी जो निर्णय घेतील तो निर्णय आम्हाला या ठिकाणी मान्य असणार आहे. धन्यवाद.